रख रे.
चारशे लाख खाली होने के बाद.
खाली होने का दे रहा है तो, तो माल देख रहा है, ये मत दिखाओ.
चार सौ खाली होने का.
ये मत दिखाओ, माल ऊपर देख.
माल अच्छा है, कौन सा भी जाली निकाल.
ऊपर देख, जाओ.
योगी का? योगी पस्तीस. ठीक.
जाओ रख.
चारशे ना, अरे चारशे माहित माझ्याकडनं म्हणून म्हणतो.
चल चल ले चार सौ ले, चल.
पन्नास उडतच नाही कोणाच्या जाऊ मी भाव करून जायचा ते का आता का खूप तेजी पन्नास उडायची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले साडेचार. आज तारीख एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, साडेचार पावणे पाचचा टाईम आहे. मंडीतील परिस्थिती बघू शकता, जवळपास पाच ते सहा ला- गाड्यांची आवक आहे. बघू सरासरी आजची मंडी परिस्थिती काय निघाली. आज पण उठाव चांगला दिसतोय मित्रांनो, गर्दी चांगली प्रत्येक गाडीपाशी. बघू शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीचं आजचं मार्केट काय निघालं. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी वीस किलोसाठीचे बाजारभाव.
चालेल का? खा- माल तर चांगला आहे, माल चारशे रुपये.
चल, जा.
कुठला माल दादा? उमराळ्याचा आहे का? ठीक.
रख रे.
चारशे लाख खाली होने के बाद.
खाली होने का दे रहा है तो, तो माल देख रहा है, ये मत दिखाओ.
चार सौ खाली होने का.
ये मत दिखाओ, माल ऊपर देख.
माल अच्छा है, कौन सा भी जाली निकाल.
ऊपर देख, जाओ.
योगी का? योगी पस्तीस. ठीक.
जाओ रख.
चारशे ना, अरे चारशे माहित ना माझ्याकडनं म्हणून म्हणतो.
चल चल ले चार सौ ले, चल.
पन्नास उडतच नाही कोणाच्या जाऊ मी भाव करून जायचा ते का आता का खूप तेजी पन्नास उडायची.
ले चार सौ ले, चल चल चार सौ ले, चल चल का.
खाली होने का भाव.
खाली होने वाला ये भी है रे. चल.
आज
मागितलं चारशे रुपये.
चारशे मागितला का? दिला नाही का अजून?
व्हिडिओ येत नाही बरं का?
मग आज येईल ना, आज येईल ना. दिला नाही का अजून?
नाही, दिला नाही अजून.
काय अपेक्षा आपली?
आपली वाली साडेसहाशे.
साडेसहाशेची.
हा.
ठीक आहे. किती तारखेची लागवड आहे काका या?
हे लागवड काही देणार नाही बा एवढी.
सप्टेंबर मधल्याच असतील कदाचित.
हा, हा.
गाव कोणतं आपलं?
नारायणगाव.
नारायणगाव. ओके, धन्यवाद. मोठा आहे का?
इकडे आहे शेट, हात काढा, मोठं दाखवून द्या भाऊला.
कुठला माल आहे दादा?
ते तिकडे आहे शेतकरी.
शेतकरी ते का?
ते बघ ते.
हे का?
गेले, निघाले.
योगी, योगी का? दोनशे पंचवीस. चॅनल दादा आपला. बुरा शेट काय दिलाय? पावती काय दिली?
तीन सौ रुपये.
तीन सौ. क्या क्या बाजार चालू है आज के सुपर माल?
सुपर माल तीन सौ, सवा तीन सौ.
सुपर अभी तो चार सौ से गया एक माल.
चार सौ वो गया ना, जुना माल है वो.
जुना, फिर जुना चार सौ काय. ठीक. कुठला माल आहे काका?
करंजवन.
करंजवंडे आमचा. काय भाव मागितला आपला आज?
तीनशे रुपये.
तीनशे मागितला. आपली काय अपेक्षा आहे काका?
आमचे आहे साडेतीनशे रुपये.
साडेतीन पर्यंत. ठीक. व्हरायटी कोणती आपली?
अरे मग.
अरे मग अजून किती दिवस चालतील प्लॉट?
अजून चालतील पंधरा वीस दिवस.
पंधरा वीस दिवस. नंतरचे काही लागवडी का आता चालू होणार आहे परत?
नाही, अजून चालू आहे आता लागवड.
म्हणजे लागवड आता करू राहिले का?
हा, होतील.
हिवाळी उन्हाळ्याची.
व्हरायटी कोणती कोणती काही?
काय आयडिया नाही, आपण लावती नाही.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. कुठला माल दादा?
मानोरी.
मानुरी. काय बा मागितलं आज? इतक्यात आले का? ते तुमचे बंधू यायचे का अजून एक? तुम्ही यायचे का?
भाऊ, चारशे रुपये. अरे भाऊ, आहे तसं आहे समोर.
आवरत आले का प्लॉट आता?
नाही नाही, चालला.
अजून किती दिवस चालतील ते? दोनशे पंचवीस ना आपले क्राफ्टिंग का? ओके.
मैं दिया माल चार सौ.
अरे, पिपा फाटा गोटी चार सौ जा रहा है आज. इधर आती गलती हो गया मेरा.
पिंपळणार. अपनी क्या चालू है सेठ, मंडी क्या चालू है?
अपने तो मंडी वही है, तीन सौ.
बस, उससे ऊपर नहीं अभी?
ले रहे तीन सौ, साढ़े तीन सौ, जैसा माल है वैसा ले.
ठीक. क्या रहेगा जनवरी में, क्या रहेंगे बाजार? रहेगा क्या अच्छे में?
रहेगा, रहेगा.
रहेगा ना? क्या माल बढ़ने के बाद थोड़ा कम होगा?
माल कहाँ बढ़ रहा है?
माल नहीं रहे.
बढ़ेगा तभी चलेगा अभी जनवरी तक.
ठीक है, चलेगा, ओके.
जिगर काय करे?
नमस्कार. लिया कि नहीं वो माल लिया कि नहीं? चार सौ से.
जाओ, खाली खाली. किती हो?
मंडेचे आहे का?
किती?
मंडेचे आहे का? मोंडेचे आहे का?
नाही, हा बरोबर आहे का नाही बाबा? बिगर मोंडे.
साढ़े तीन सौ.
आठशे लावा.
पाच सौ लागा. कुठला आहे दादा माल, कुठला आहे? उमराळ्याचा आहे का? क्राफ्टिंग आहे का? योगी, योगीच आहे ना?
इतना बल है इसमें.
फिर कडक माल आहे, कडक. मित्रांनो, सध्यातील मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. प्रत्येक गाडीपाशी शेतकऱ्याला व्यापाऱ्यांची वेळ काय डायरेक्ट. गाड्या कमी असल्यामुळे, माल कमी असल्यामुळे चारशे ते साडेचारशे रुपयेपर्यंतचे बाजार सुपर मालाला चालू आहे. क्राफ्टिंगचा माल आहे मित्रांनो तो. गर्दी बघू शकता, उठाव चांगला आहे मालाला. बघू अजून शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी विचारून बघू सरासरी मंडी परिस्थिती. अभी क्या चालू है फिर आपने?
सिलीगुड़ी चालू है, धक्का धक.
क्या क्या रेट से चालू है अभी?
साढ़े चार सौ.
साढ़े चार सौ रुपये. खाली होने वाला?
खाली वाला वही चार सौ दस बीस.
ओके. गाडी बशील गर्दी बघू शकता मित्रांनो तुम्ही. सध्याची मंडी परिस्थिती.
क्या सेठ जी, क्या चालू है आज की मंडी? क्या है?
आज की मंडी तीन सौ, साढ़े तीन सौ, चार सौ रुपये.
माल मिल रहा है कि नहीं अभी?
माल कम है मंडी बाजार में, कम है थोड़ा बाजार.
ओके.
चल जाणे साहेब.
काय लावले?
साडेचार लावले.
साडेचारशे.
हम्म.
कुठला माल दादा? हा, कुठं आलं? सिन्नर तालुका, विगनवाडी. ओके. काय भाव दे, काय अपेक्षा आपली आजची? पाचशे पर्यंत. ठीक आहे. तुम्ही साडेतीनशे का साडे साडेचारशे लावले का?
साडेचारशे. देऊ का साडेचारशे? नाही का?
दहा सत्तावन्न आहे ना? ओके.
दहा सत्तावन्न दहा.
पहिलाच तोडा.
पहिलं आहे का? किती तारखेची लागवड आहे?
या अठ्ठावीस सप्टेंबर.
अठ्ठावीस सप्टेंबर. ठीक.
अठ्ठावीस नंबर काय भाव?
लगा साडेचार सौ गेला.
घेऊन टाका.
सीट पुढे विक्री पाहायला लागत.
तीन कोणत्या कोणत्या?
तीन वाडे. शाहू हे विरांग.
याच्या बरोबरच का? याच्या बरोबरच. मी लवकर चालू झाली.
ही आधी चालू झाली.
ठीक आहे. माल कस काय माल कोणत्या जास्त आहे माल, कोणत्याला आहे?
शाहू आणि विरांग लेट चालू झाली. माल तसं याला जास्त आहे, म्हणजे विरांगला आहे, पण मग थोडा लेट भाऊ असं.
हां, विरांग चांगली व्हरायटी ना?
आहे ती चांगली, पण थोडी लेट आहे म्हणजे.
ठीक आहे, लेट चालू होईल भाऊ. ठीक. दहा सत्तावन्नला जास्त माल आहे शाहूपेक्षा पण. ठीक. हा ना, आता साईज एका दिसू राहील.
नाही, साईजला हा माल जास्त आहे.
ठीक, चालेल चालेल.
चालू भरपूर याला.
सिन्नर ना? ओके, धन्यवाद. ओके. तर मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती, पाच वाजले. मंडीतील अवस्था जर बघितली तर दोन, चार, पाच आणि तीन, आठ, आठ ते नऊ गाड्यांची आवक आहे. आवक किती जाते मित्रांनो, माल आला का लगेच उठून जातोय. सुपर माल जे आहे नवीन माल, ते जवळपास चारशे ऐंशी रुपयेपर्यंत इथून गेले पावतीचं, साडेचारशे रुपयेपर्यंत खाली होतील. आणि सरासरी मा मार्केट आहे मित्रांनो तीनशे ते साडेतीनशे लोकल मालाला चालू आहे आता. अशी परिस्थिती आहे पिंपळगाव बसवंत मार्केटची. मालाला उठाव बऱ्यापैकी. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.